श्री राहुल गांधी यांनी एका निवडणुकीच्या सभेमध्ये अशी घोषणा केली की जर त्यांचा पक्ष सत्तेमध्ये आला तर अग्निवीर ही जी रिक्रुटिंगची पद्धत आहे भारतीय सैन्याची, ते बंद करतील. याचं आपण विश्लेषण कसं करतो? ही त्यांची घोषणा अतिशय चुकीची आहे. आपल्याला कल्पना असेल की जवळजवळ दीड वर्षापूर्वी अग्निवीर नावाची जी स्कीम आहे रिक्रुटमेंटची, ही आता सध्या भारतीय सैन्य फॉलो करत आहे. याचा अर्थ थोडक्यात असा होतो की याच्या आधीची रिक्रुटमेंट जी व्हायची त्यामध्ये एखादा रिक्रूट जो सैन्याकरता सिलेक्ट सिलेक्ट व्हायचा तो सैन्यामध्ये पंधरा ते सोळा वर्ष काम करून त्याला त्यानंतर रिट रिटायर केलं जायचं आणि त्याला पूर्ण पेन्शन मिळायचं. परंतु हे पेन्शन देणं सैन्याला परवडणारं नव्हतं, म्हणून ही स्कीम थांबवण्यात आली होती. आणि आताच्या पद्धतीप्रमाणे एका रिक्रूटला सैन्यामध्ये फक्त चार वर्ष भरती केलं जातं, त्यानंतर सहासष्ट टक्के रिक्रूट्सना बाहेर काढलं जातं आणि त्यांना फक्त टर्मिनेशन बेनिफिट म्हणजे तेरा ते चौदा लाख इतका पगार एवढा मिळतो आणि फक्त उरलेले पंचवीस टक्केच जे आहेत त्यांना सैन्यामध्ये कंटिन्यू करावं लागतं. यामुळे सैन्याचा पैसा हा प्रचंड वाचतो आहे आणि हा जो पैसा वाचतो आहे तो पैसा सैन्याच्या आधुनिकीकरणाकरता हा वापरला जातो आहे. म्हणून जर अग्निवीर स्कीम जर बंद केली तर सैन्याचं प्रचंड नुकसान होईल आणि त्यामुळे सैन्याचं आधुनिकीकरण हे थांबेल. तर ही त्यांनी केलेली घोषणा अत्यंत चुकीची आहे.